गंगाखेड येथील आंबेडकरी अनुयायांनी नोंदवला निषेध. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल समस्त आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या असून गंगाखेड येथील आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यात आलाय. गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या वक्तव्याबद्दल देशाची माफी मागावी अशा मागणीचं निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत देशाचे प्रधानमंत्री यांच्याकडे केलंय. राज्यसभेमध्ये अधिवेशन सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेण्याचं फॅशनच झालेलं आहे. वारंवार आंबेडकर यांचं नाव काय घेता, त्याचं नाव घेण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळेल असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यामुळे समस्त आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. म्हणून तात्काळ गृहमंत्री अमित शहा यांनी समस्त देशातील संविधानप्रेमी व आंबेडकरी अनुयायांची जाहीर माफी मागावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असं दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय. दिलेल्या निवेदनावर रेंबाजी घोबाळे, प्रवीण घोबाळे, रणधीरराजे भालेराव, बाळासाहेब साळवे, भीमराव कांबळे, राहुल गायकवाड, श्रीकांत गायकवाड, शिदोदन भालेराव, बाळासाहेब जंगले, नवनाथ साळवे, विकास रोडे, सुमित कामत, अमोल ढाकणे, माऊली साळवे, गुणवंत कांबळे, अशोक वावळे, रमेश जोंधळे, प्राध्यापक अतिश खंदारे, प्राध्यापक अतिश साळवे, रमेश वाघमारे, पंडितराव पारवे, प्रतीक साळवे, सिद्धार्थ कांबळे, दिगंबर घोबाळे, विकास जाधव, अनिल मस्के आदींच्या स्वाक्षऱ्या. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.